या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण खेतवाडीच्या लंबोदर इकडे आपण दर्शनासाठी आलेलो आहे. इकडे आपल्यासोबत या मंडळाचे सभासद आहेत, आपण त्यांच्याशी 2 मिनिटं एक संवाद साधूया. साधारण किती वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झालेली आहे?
आमच्या मंडळाचं आज 67 वर्ष आहे. तरी हे मंडळाचं जुनं वर्ष आहे, तर जुनं वर्ष झालेलं आहे आमचं. तरी आता यावेळी आम्ही क्रिकेटचं हे थीम ठेवलेली आहे सगळ्यांनी. जसा वर्ल्ड कप झाला, ऑलिम्पिकमध्ये आपल्याला मेडल मिळालं, त्यामुळे सगळ्या खेळाडू आपल्याला सगळं प्रोत्साहन देतात इंडियासाठी. त्यामुळे आम्ही बाप्पाच्या पण हातात इंडियाचा फ्लॅग ठेवलेला आहे.
तर आता इकडे साधारण दररोज किती भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात?
तरी भाविकांचे आता एक खेतवाडीमध्ये 1 लाखाच्या वरती पब्लिक असते ते रोज पूर्ण खेतवाडीमध्ये 1 लाख 1.5 लाख पब्लिक येत जातं.
तर जसं आपण चलचित्र दाखवतो, तर एवढ्या गर्दीत ते कसं तुम्ही मॅनेज करता, कसं म्हणजे भाविकांची गर्दी कशी मॅनेज करता, एवढं एक एक मिनटं तुम्हाला द्यावा लागतो, तर ते कसं होतं?
याचे सहकार्य आम्ही आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना देतो. हे सगळे मंडळी आमची सब खूप सेवा करतात. हे रात्र रात्रभर झोपत नाहीत. त्यामुळे हे सगळे आम्ही 3 शिफ्ट चालू करतो. ही सगळी मंडळी सगळी बरोबर मॅनेज करतात. जे लाईनवाले आहेत, वृद्ध माणसं आहेत किंवा अपंग माणसाला त्या लोकांना आम्ही पहिलं प्राधान्य देतो. त्यामुळे ही मंडळी आमचे कार्यकर्ते सगळे त्यांची सेवाभाव मनापासून पूर्ण करतात.
साधारण किती मोठी, किती उंच ही मूर्ती आहे?
ही आमच्या आता 35 फुटाची गणरायाची मूर्ती आहे.
तर आपण जर बघितलं की एवढी गच्च गल्ली आहे आणि ही 35 फुटाची मूर्ती, त्या एवढी विशाल मूर्ती ही गणपती बाप्पाची जी आहे, हे जे आणताना यंदा जे आपण आणतो आणि विसर्जन करतो, ही कशी प्रक्रिया होते पूर्णपणे?
ही प्रक्रिया तर पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना हे देतो, कारण ती मूर्ती जशी आणतो आम्ही आणि जशी विसर्जन होते सगळे आम्ही ट्रॉली आहे, हे ट्रॉलीच्या मार्काने आम्ही बरोबर सगळे मापामध्ये आमच्या गलीच्या ह्याच्यामध्ये आम्ही आगमन पण होतं आणि विसर्जन पण त्याच पद्धतीने होतं.
इकडे जे भाविक येतात दर्शनासाठी, त्यांच्यासाठी काही एक संदेश तुम्ही देऊ इच्छिता?
भाविकांना हे सगळं सांगतो की प्रत्येक मंडळामध्ये तुम्ही गणपतीला जाता, आपल्या लहान मुलांचा हात किंवा काय झालं तरी तुम्ही मंडळांचं सहकार्य करावे, ही त्यांच्या भाविकांना मी विनंती करतो.
तर आपण बघू शकतो एवढ्या गच्च गल्लीतसुद्धा 35 फुटाची ही गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी हे आणतात आणि त्याची स्थापना करतात. हे खरंच हे पूर्ण श्रेय आपण गणपती बाप्पा व इकडच्या सगळे जे सदस्य आहेत त्यांना देऊ इच्छितो. मी कॅमेरामॅन ऋषभसोबत मी ऋषांक काटकर, पोलीस माझा.
श्री शंकर सुत उमानंदन.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.